नमस्कार, Nivedita Saraf Recipes मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
रव्याचे व्हेज स्टफ पॉकेट्स म्हणजे बघा इतके कुरकुरीत आणि सुंदर झालेत ना ते. रवा व्हेज पॉकेट्ससाठी आपण जे काही इन्ग्रेडियंट्स लागतात ते बघूया. एक तर त्याच्या पारीचे इन्ग्रेडियंट्स आहेत आणि एक आतल्या सारणाचे. पहिल्यांदा पारीसाठी बघूया. आपण घेतलाय 1 कप रवा, बरोबर. जेवढा रवा आहे त्याच्या दुपटीने आपल्याला पाणी घ्यायचंय पारीसाठी नंतर. त्यासाठी आपण घेतलाय 1 टीस्पून चिली फ्लेक्स, थोडंसं 1 टीस्पून ओरेगानो आणि अगदी किंचितशी मिरी पावडर. आतल्या पारीसाठी, हे पारीचं झालं, आणि आतल्या सारणासाठी आपण घेतलाय 1 बटाटा, 1 गाजर, साधारणतः पाव कप हिरवे वाटाणे. बटाटा पण आपण उकडून घेतलाय, शिजवून घेतलाय, स्मॅश करून घेतलाय. गाजर पण आपण उकडून घेतलंय आणि स्मॅश करून घेतलंय. त्याचबरोबर आपण जे हिरवे वाटाणे घेतलेत ना ते पण आपण मॅश करून घेतलेत. त्यासाठी आपण घेतले 2 पाकळ्या लसूण, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि त्यात आपण घालणार आहोत हळद, तिखट, मीठ आणि थोडासा गरम मसाला. तर आपण करायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम त्याची पारी आपल्याला करायची आहे. आता आपण 1 कप रवा घेतलाय तर बरोबर 2 कप पाणी आपल्याला याच्यात उकळत ठेवायचंय. हे पहा, आपण 2 कप पाणी करेक्ट उकळत ठेवलंय. पाण्यात घालूया आपण थोडंसं मीठ, 1 चमचा मीठ घातलंय. पाण्यातच आपण घालूया चिली फ्लेक्स, घालूया ओरेगानो, थोडीशी काळी मिरी पावडर. आता त्याला जरा उकळून देऊया, ते खळखळून उकळायला पाहिजे. त्याच्यामध्ये आता एक घालूया आपण 1 टीस्पून तेल, 1 टीस्पून, हा आहे मोठा चमचा म्हणून त्याच्या मी अर्धाच घालते. पाणी चांगलं उकळू देऊया आपण, मगच आपल्याला त्याच्यात रवा घालायचा आहे. आता आपण त्याच्यात घालूया रवा. आता हा रवा छान असा मिक्स करायचा आपल्याला पाण्यात, ते मस्त शिजू द्यायचा आहे. सतत तो ढवळत राहायचा आहे आपल्याला.
आपण असा कणकेचा वगैरे गोळा करतो ना, तसं ते पीठ आपल्याला करून घ्यायचंय, म्हणून त्याच्यातलं सगळं पाणी जरा सुकेपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे. हे बघा, असं छान त्या रव्याने सगळं पाणी शोषून घेतलं. ते प्रमाण करेक्ट आहे, जेवढा रवा असेल त्याच्या दुपटीने पाणी घ्यायचं. बघा मस्त झालाय की नाही तो. आता आपण बंद करूया, ते झालेलं आहे. आता आपण हे थोडा वेळ होऊ देऊया असंच ड्राय. आता आपल्याला ह्याच्यामधलं सारण करायचंय, त्यासाठी आपण घालूया तेल. आपण थोडंसं जिरं घालूया सुरुवातीला, किंचितसं हिंग घालूया. आता त्यावर घालूया लसूण. आम्ही म्हटलं ना आपण कशा चुका करतो, तसं पूर्वी अगदी जेव्हा मी हे पहिल्यांदा बनवले ना तेव्हा मी त्याच्यात कांदा घातला होता आणि नंतर मला रिअलाइज झालं कांदा घातल्यावरती जेव्हा ते आपण पॅकेट सारण ते भरतो त्या पॅकेटमध्ये, त्यात तो कांदा बाहेर यायला लागला तळताना आणि तो एकदम फट फट असं पाणी येऊन ते उडायला लागलं. त्याच्यामुळे आपण चुका करतच शिकतो, त्यामुळे मी आता त्याच्यामध्ये कांदा घालणं बंद केलंय. आता घालूया आपण आलं, घालूया हिरवी मिरची. तेल सुद्धा जरा कमीच घातलं गेलं पाहिजे, ना तर ते सुद्धा त्यातनं बाहेरच येतं. आता आपण घालूया हा हे हिरवे वाटाणे. बटाटा घालायचं कारण असं की बटाटा सगळं ते शोषून घेतो आणि बटाटा एक खूप छान बाइंडिंग देतो आतल्या सारणाला. घालूया गाजर. गाजराने गोडीळपणा येतो, चवीला छान लागतं. आता बटाटा घालायच्या आधी आपण ह्याच्यात सगळे मसाले घालूया. पहिलं मीठ, आज सुद्धा आपण त्याच्या त्या पारीमध्ये सुद्धा मीठ घातलेलंच आहे, नाहीतरी मीठ, थोडी हळद, थोडं लाल तिखट, आपण मिरची सुद्धा घातलेली आहे आणि थोडासा गरम मसाला, अगदी एवढा बस, कारण आपण चिली फ्लेक्स आणि ओरेगानो वगैरे बाहेरच्या आवरणात सुद्धा घातलेले आहेत. आता हे जरा छान असं परतून घेऊया. मस्त परतलं जातंय ते. सगळं मॅश करून घेतलंय आपण. एक गाजर सुद्धा, वाटाणे सुद्धा. तसंच आता आपण त्याच्यात मॅश केलेला बटाटा घालूया. मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे. बटाटे 2 आहेत, गाजर 1 आहे मीडियम साईजचं, वाटाणे पाव कप आहेत. असं हे सगळं प्रमाण आहे. आता तो बटाटा छान त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. 2 पाकळ्या लसूण आहे, 1 इंच आलं आहे, 1 हिरवी मिरची आहे. बघितलं बटाटा सगळं ते पाणी जे काही नाही तर ते असं जर असं बुळबुळीत झालं होतं बटाटा, ते सगळं शोषून घेतो, त्यामुळे बाइंडिंग खूप छान येतं मधल्या सारणाचं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालूया. आपलं सारण तयार झालंय. आपण ना थोडंसं त्या वाटीला असं तेल लावूया आणि ते ना छान असं मळून घेऊया. ते जरा गरम गरमच मळायला घ्यायचं असतं. ह्याचे पण ना असे लाडू वळून घेऊया असे, हे बघा, हे असे. आता पहिल्यांदा आपण ह्याचं एक लाटी करूया. हे असं लाटल्यावरती ना आपण त्याचा एक स्क्वेअर कट करायचा आहे. मी म्हटलं तसं माझं काही ड्रॉइंग वगैरे चांगलं नाही, तर मी सरळ पट्टीचा वापर करते असं. आता परत ह्याचे आपण याला 4 तुकडे करायचे.
आता हे जे आपण चौकोन केलेले आहेत ना, हा असा हातात घ्यायचा, त्याच्यात हा छोटा गोळा ठेवायचा. आपण हा असा गोळा ठेवूया आणि एक एन्व्हलप करतो ना तसं हे आपण बंद करूया. हे बघा. आणि ह्या ज्या कॉर्नर्स आहेत ना ते असे आपण सील करूया. हे बघा, म्हणजे त्याच्यात ते बाहेर पडणार नाही आपलं जे सारण आहे ते. बघितलं, हे एक झालं सेम वे. हे बघा, हे असं हलके ठेवूया आपण. मोठा वाटला तर गोळा थोडासा कमी करा. हे असं परत एक घ्यायचं, हे असं घ्यायचं, हे या साईडने घ्यायचं आणि हे इथून बंद करायचं.
आता हे आपण तळायला घेऊया.
हे पहा, परत टाकण्यापूर्वी एकदा ह्या सगळ्या चारी बाजूनी आपण ते सील करायचं, जेणेकरून ते बाहेर येणार नाही. हे पाहिलं, आता आपण ते हलक्या हाताने आत टाकूया.
हे छान खरपूस झाल्यावरती आपल्याला ते काढायचे.
हे पहा, हे असं छान ना क्रिस्पी गोल्डन ब्राऊन करायचे दोन्ही साईडनी, आणि ते टेस्टलाही खूप छान लागतात.
झालेत आपले रव्याचे व्हेज स्टफ पॉकेट्स. म्हणजे बघा इतके कुरकुरीत आणि सुंदर झालेत ना ते. आणि नक्की माझी खात्री आहे तुम्ही सॉस बरोबर सर्व करू शकता. आम्ही शेजवान चटणी बरोबर सर्व केलंय, तुम्ही छानपैकी पुदिनाच्या चटणी बरोबर सर्व करू शकता. It is a amazing party snack. त्याचबरोबर संध्याकाळी असं छान अजूनही पाऊस पडतोय ना, पाऊस पडत असताना चहा बरोबर कॉफी बरोबर सर्व करायला नक्कीच छान आहे. करून बघा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका. आणि अशा वेगवेगळ्या रेसिपीजसाठी पाहत राहा Nivedita Saraf Recipes.